Okay, come on, we'll start now. Today we are going to learn our chapter, that is the multiplication and multiplication.
sir, Screen दिसत नाही.
Okay, yes. Now I am going to share the screen. हा, आता सर्वांना दिसत असेल. चला.
Yes. Yes.
Okay, now we are going ahead and we will see the chapter, that is the multiplication.
Screen दिसत नाही.
कोणाला दिसत नाही आणखी?
अथर्वला.
अथर्वला दिसत नाही का? वेट, दिसेल हा.
सर, आता
ओके, दिसणार दिसणार, सर्वांना दिसणार. हा, चला तर आपण multiplication पाहतोय आणि
सर, आता नाही दिसायला लागली.
हा दिसेल दिसेल, नेटवर्क कमी जास्त होत असेल त्यामुळे तसं होतंय, दिसेल नक्की. हा हा, वेट करा थोडा. चला सुरुवात करूयात मग. multiplication म्हणजे काय आहे? याला आपण मराठीमध्ये गुणाकार म्हणत असतो. काय म्हणतो याला थोडक्यात? गुणाकार. मग गुणाकार काय आहे हे आपण एकदा थोडक्यात बघूयात या ठिकाणी.
चार.
What is multiplication? Multiplication म्हणजे काय असतं? आपल्याला ॲडिशन सर्वांना माहिती आहे. ॲडिशन म्हणजे काय असते? बेरीज असते. आता इथे या ठिकाणी हे बघा, आता एक प्रकारची ॲडिशनच असते multiplication म्हणजे, फक्त ती किती वेळा ॲड करायचंय हे multiplication मधून आपल्याला समजत असतं. कसं ते या पद्धतीनं बघूयात. आता इथे बघा, ॲडिशन या ठिकाणी आपण पाहतोय आणि इथे आपल्या लक्षात येईल मग.
सर, दिसतच नाही.
कोणाला दिसत नाही?
अथर्व धनंजय मुळेला.
अथर्व दिसत नाही का? बहुतेक तिकडे नेटवर्क कमी असेल. एक मिनिट, मी परत एकदा शेअर करतो.
सर, तसे चित्र दिसतात.
थांब थांब थांब, दिसेल दिसेल. आता दिसते का बघ?
येस.
हा, आता हे दिसते का बघ? मी आता चित्र दाखवायला लागलो हे multiplicationचे काय आहे नेमकं ते समजून घेऊ.
येस.
बघा, आता इथं आपल्याला ॲडिशन काय आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहतोय आपण, पाहिले आणि आता त्यामध्ये multiplication कसं असतं हे एकदा पाहतोय. तर मग multiplication मध्ये आणि ॲडिशन मध्ये जास्त फरक नाहीये. बघा ॲडिशन काय आहे इथं बघा, 3 + 3 + 3.
is equal to 9. आता 3 हा किती वेळा आपण ऍडिशन मध्ये घेतला,
3.
म्हणून मग आता किती वेळा घेतला आणि कोण घेतला, कोण घेतला तो सुरुवातीला असतो आणि किती वेळा घेतला तो एकदा लिहायचा. झाला 3 3 जा 9. म्हणजे बघा ऍडिशन दोन्हीची सारखी आली का नाही?
9.
येस, अशा पद्धतीनं ही असते ऍडिशन. ऍडिशन आणि हे असतं मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन मध्ये आपल्याला सांगितलेलं असतं की एक अंक तो किती वेळा घेतलाय, म्हणजे हा 3 अंक किंवा 3 डिजिट जो आहे हा किती वेळा घेतलाय, तो 3 टाइम घेतलाय, हे लक्षात घ्या. आता इथे समजा जर असतं 4 इंटू 5, बघा 4 इंटू 5 म्हणजे 4 हा किती वेळा घ्यावा लागला असता, 5 times. 4 plus 4 plus 4 plus 4 and plus 4, तर यांची सगळ्यांची ऍडिशन जर आपण केली तर ती 20 येणार.
2, 4, 5, 6, 20. 20.
म्हणजे याचा अर्थ 4 हा किती टाइम घेतला आपण, 5 टाइम घेतला.
20.
4 हा 5 टाइम घेतला म्हणून 20 आला.
2, 2, 23.
बघा या पद्धतीने.
4, 5, 20.
येस, आता मग मल्टिप्लिकेशनचे काही रिअल लाईफ मधले एक्झाम्पल्स आहेत ते आपण पाहू.
2, 2, 4.
आता इथं बघा, each hand has 5 fingers, प्रत्येक हाताला 5 बोटे असतात. मग 2 हँड्स, दोन हाताला किती फिंगर्स असतील, तर 2 into 5 is equal to 10.
5. 5. 9. 5. 2.
Okay, आता इथं बघा एक फ्रूट बास्केट आहे या ठिकाणी.
5. 6. 10, 10, 10, 20, 2, 3, 4, 20.
या ठिकाणी एक फ्रूट बास्केट आहे आणि आता बघा फ्रूट बास्केटमध्ये काय सांगितलेलं आहे, 3 बास्केट्स विथ 4 ॲपल्स. बघा या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे 3 baskets with 4 apples each, म्हणजे एका बास्केटमध्ये 4 ॲपल्स आहेत, अशा 3 बास्केट आहेत. मग 3 इंटू 4, मग किती करायच्या अशा वेळेला 3 बास्केट आहेत आणि ॲपल किती 4 आहेत, तर मग हे झाले 12.
12. 4.
म्हणजे किती ॲपल झाले एकूण 12 ॲपल.
4, 12,
आता बघा 4 चिल्ड्रेन, व्हॉइस बंद करा, बघा समजून घ्या अगोदर तुम्ही.
8, 9. आवाज येत नाही.
4 चिल्ड्रेन आहेत.
जर आवाज येतोय.
हा येईल येईल व्यवस्थित. पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे नेटवर्क कमी होतंय, तर कमी जास्त होऊ शकतं, समजून घ्या ना. बघा 4 चिल्ड्रेन आहेत विथ 2 पेन्सिल्स इच, म्हणजे एक जणाकडे 2 पेन्सिल्स आहेत. असे किती जण आहेत?
2,
4 जण आहेत. मग 4 into 2 is equal to 8. मग एकूण किती पेन्सिल आहेत? प्रत्येकाकडे 2 2 आहेत, म्हणजे हे 8 पेन्सिल्स आहेत.
2, 8.
2
येस, आता इथं एक व्हिज्युअल ऍक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळते, समजून घेऊ आपण. आता इथं बघा, इथं आपल्याला या पेन्सिल्स आहेत, या पेन्सिल्स मध्ये आपल्याला सांगता येतं. बघा इथे पेन्सिल्स आणि हे इकडे थोडक्यात ऍपल्स आहेत. हे जनरली एक visual activity with group objects आपण मांडू शकतो आणि त्यानुसार हे आपण बनवू शकतो. इथं बघा पेन्सिल्स या ठिकाणी दिलेले आहेत आणि मग पेन्सिलचे आपण आता किती रो आहेत हे पाहूयात. ऑफ 3 पेन्सिल्स, 3 पेन्सिल्सचे 4 रोज आहेत असं आपण म्हणूयात या ठिकाणी. बघा म्हणजे इथं बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येतं, इथं बघूयात आता पेन्सिल्स या ठिकाणी घेऊयात 4 रोज आणि बघा आता मग 12 पेन्सिल्स आपल्याला काय करायच्यात, 4 रोज आणि 3 पेन्सिल्स आहेत.
Sir, 4 is
मग इथं आपण बनवूयात याच्यामध्ये, आता शोधूयात आपण इथं. बघा 1 row, second row, म्हणजे first row, second row, third row and fourth row.
3 pens. Third row.
तर आता इथं प्रत्येक रो मध्ये 3 पेन्सिल्स घेऊ आपण, 1 2 3, 1 2 3, 1 2 3 and 1 2 3.
1, 2, 3.
तर मग आता किती झाल्या ह्या बघा, यांची जर ऍडिशन केली 3 + 3 6 + 3 9 and + 3 4 म्हणजेच +3 12.
3. 9, 13. 8,
मग याचा अर्थ 4 इंटू 3 किती येईल, तर 12 पेन्सिल्स येतील.
12, 13, 12, 4, 3, 12,
येस, आता इथं बघा 2 रोज ऑफ 5 ॲपल्स. आता इथं आपल्याला काय करायचंय, 2 रो घ्यायचेत आणि 5 ॲपल्स घ्यायचेत.
4, 3, 12.
आता इथं 2 रोज, 1 आणि 2. आता इथं 5 ॲपल्स आपल्याला घ्यायचेत, 1 2 3 4. आता इथं याच्यात 5 ॲपल्स याच्यात दिसत नाहीत, मग इकडं हा घेऊयात 5 आणि त्याच्यानंतर मग पुढे 1 2 3 4 अँड 5.
5, 5, 3, 4, 5.
आता टोटल काउंट करून घेऊयात. मग आता टोटल जर आपण काउंट केलं तर आपल्याला सांगता येतं मग 2 इंटू 5 म्हणजे 5 5चे 2 रो घेतलेले आहेत आपण आणि मग हे किती झाले हे 10, म्हणून मग हे 10 ॲपल्स अशा पद्धतीनं पाहायला मिळते.
10, 10,
तर इथे आपण आता शोधू शकतो 3 रोज ऑफ 4 स्टार्स. आता 3 रोज आहेत, 1 2 3, हा एक रो आहे, हा एक रो आहे ना हा एक आहे, 4 स्टार्सचे. मग बघूयात 4 4 घेऊयात, 1 2 3 4, 1 2 3 4. आणि मग आता किती झाले हे 4 + 4 8, 8 + 4 12. आता मग हे किती झाले 12, पण आपण रो किती घेतले 3, स्टार किती घेतले 4, मग 3 4 जा 12.
12, 4, 6,
अशा पद्धतीनं म्हणजे ऍडिशन
3, 4,
येस.
3 4 3 4 3 4 3
आता अशा पद्धतीनं आता इथं आपल्याला दिलेले आहेत 5 फ्लॉवर्स.
12.
इथं वरती बघा, इथं 5 रोज ऑफ 2 फ्लॉवर्स, म्हणजे इथं पण इथं 5 रोज दिसत नाहीत, 2 रोज आहेत आणि 5 फ्लॉवर्स आहेत. तर मग रोज इथं 2 आहेत आणि फ्लॉवर्स 5 आहेत, म्हणजे 2 5 जा 10 या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतील.
2 5 2 5 10.
येस. आता मग त्यासाठी बघा, आता सर्वांना आपल्याला मी काल तुम्हाला टेबल्स लर्न करायला सांगितलेले होते.
2 5 10.
बघा, मग इथं 2चा टेबल 2 4 जा 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 10,
2 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 2 7 14, 2 8 16, 2 9 18, 2 10
2 10 जा 20. तर या पद्धतीनं इकडे बघा, हा थोडं शांत बसा. या पद्धतीने इकडे 3चा टेबल आहे, तुम्हाला येतोय आता. इकडे 4चा टेबल आहे, इकडे 5चा टेबल आहे, हे तुम्हाला पाहायला मिळतंय.
2.
आता या ठिकाणी एक छोटीशी आपल्याला प्रॅक्टिस म्हणून आपण फिल इन the blanks काही घेतलेले आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही त्या आपण आता त्याच्यात आन्सर मांडूयात.
1
आता इथं मला सांगा, 2 ला कितीनं मल्टिप्लाय केलं तर आन्सर 10 येईल?
12
सांगा आता पटकन.
5
Okay.
5 5 5
good. तर याचं किती येईल? 5. याला 5 न मल्टिप्लाय. आता 4 ला किती न मल्टिप्लाय केलं तर आन्सर 12 येईल? सांगा.
6
6 no,
4 3 9 3
3. Very good. 3, 3 न मल्टिप्लाय करावं लागेल.
3 2
3.
3 3
चला आता पुढे 5 इंटू 3, 5 3 जा.
15 15
आता कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार केला तर 20 आन्सर येईल? सांगा.
2 10 20.
गुड. इथं 2 आणि इथं 10, म्हणजे इथं 2 10 जा 20. गुड. आता इथं या ठिकाणी Sam has 3 bunches of bananas. सॅमकडे 3 bunches आहेत बनानाचे. Each bunch has 4 bananas. प्रत्येक बंचमध्ये 4 बनानाज आहेत.
4
How many bananas does Sam have in total?
24 12.
3 4 जा 12.
3 4.
गुड. आता पुढे नेक्स्ट आहे. आता बघा, there are five spiders. Five spiders आहेत इथे, हे बघा. मग and each spider has eight legs. प्रत्येकाला एट लेग्स आहेत. तर एकूण टोटल लेग्स किती होतील? 5 into 8.
25, 25, 25, 5, 6, 30, 5, 7, 35, 8, 40.
40. Very good. 40 येणार आहे. The library has four shelves. लायब्ररीमध्ये चार अशा शेल्व्स आहेत बघा. आणि मग शेल्फ म्हणजे ते बॉक्स ठेवण्याची जागा.
1, 5, 4,
तर and each shelf has five books.
5, 6, 24, 4, 6, 4, 5, 20,
प्रत्येक शेल्फमध्ये फाय बुक्स आहेत. How many books are there in total?
5, 5, 5, 5, 5, 3, 4,
Yes, 20. Very good. Number next, Mary has two basket. मेरीकडे to baskets आहेत of apples.
2,
Each basket has six apples. प्रत्येक बास्केटमध्ये सिक्स ऍपल्स आहेत. So how many does Mary have? प्रत्येक बास्केटमध्ये सिक्स आहेत, तर किती येईल? 12. ओके.
12.
तर अशा पद्धतीनं काही क्वेश्चन्स या ठिकाणी आहेत, ते आपण सर्वांनी सॉल्व्ह करायचे आहेत. लक्षात घ्या. आता इथं खाली गेम आहे, परंतु तो गेम आपण घ्यायची गरज नाही. आपण म्हणजे इथं या ठिकाणी पाहिलेलं आहे थोडक्यात मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लिकेशनची कन्सेप्ट. उद्या आपण पुन्हा एकदा एक अंकी संख्येनं एक अंकी संख्येला गुणणे हे आपण पाहणार आहोत. आजच्या तासामध्ये आपण म्हणजे हे बेसिक तुम्हाला सर्वांना मल्टिप्लिकेशनचं समजलं असेल. समजलं ना सर्वांना?
Yes.
Good.
Yes.
तर उद्या आपण multiplication of one digit number घेऊ, परंतु ही बेसिक कन्सेप्ट आज समजून घ्या.
Yes.
आज मल्टिप्लिकेशन अशाच पद्धतीचे छोटे आणि सोपे तुम्हाला करण्यासाठी देणार आहे. तर ते तुम्ही काय करा, करायचे आहे. तर थांबूया तिथं या ठिकाणी.
Yes.
Thank you so much. Good night.
Good night, sir. Good night.